मुक्ताच्या वाचनाची प्रेरणा ते आहेत. सर, काय सांगाल मुक्ताविषयी? <laughs> माईक
अ, तिचं नाव आपण मुक्ता यासाठीच ठेवलं की तिने मुक्त असावं, फ्री असावं आणि अ, आणि तो स्वतंत्रपणे विचार करावा आणि तो विचार अ, जगातला आतापर्यंत झालेला विचार समजून घ्यावा.
क्या बात है.
म्हणून अ, तिला मी एकदा गीता वा दिली. गीता दिल्यानंतर मला असं वाटलं की ती गीता एक दोन अध्याय वाचायला बोर होईल आणि सोडून देईल. पण गीतेचे तिने अठरा अध्याय वाचले आणि अठरा अध्याय पहिल्यापासून शेवटचा अध्याय झाले तिचे कंप्लीट. त्यानंतर तिला मी मला असं वाटलं की तिने जर गीता समजली तर जगभरातली फिलॉसॉफीसुद्धा समजावी तिला. मग असं वाटून गेलं की तिने सेप तिने सोफीज वर्ल्ड वाचावं, ज्याच्यामध्ये सॉक्रेटिसपासून बर्ट्रांड रसेलपर्यंतचा विचार आलेला आहे तीन हजार वर्षाचा. तर मी तिला सहज म्हणून गेलं की हे मी तुला दे वाचलं पाहिजे. पण नंतर वाटलं की फिलॉसॉफी इतक्या लहान वयात समजेल का, त्याच्यामुळं मी तिला काही नंतर विषय काढला नाही.
अच्छा,
एक दिवस तिने माझं मराठीतलं ते सोफीज वर्ल्डचं ट्रान्सलेशन वाचलं आणि त्याच्यावरचं एक वाक्य होतं की जो तीन हजार वर्षाच्या इतिहासापासून काही शिकत नाही त्याचं जगणं निरर्थक आहे.
क्या बात.
आणि मग तिने ते पुस्तक जे होतं सोफीज वर्ल्ड, ते म्हणे की पप्पा मला हे पुस्तक पाहिजे म्हणे.
हम्म.
मग मी तिला ते पुस्तक आणून दिलं आणि मला वाटलं की ते पहिले मी फिलॉसॉफीचा जरी विद्यार्थी असलो तर पहिले दोन चारच मी फिलॉसॉफर वाचले होते त्या पुस्तकातनं, तर मग ही वाचून आणि सोडून देईन.
अच्छा,
पण ही सोफीज वर्ल्ड तिने तीन हजार वर्षाचा वेस्टर्न फिलॉसॉफीसुद्धा गीतेबरोबर वाचून काढली. आणि म्हटलं वाचल्यानंतर तिला समजलंय का नाही. एकदा म्हणजे एकदा आम्ही चाललो आणि तिने एकदा म्हटले की पप्पा जे सॉक्रेटिस जे म्हणतो तेच कृष्ण म्हणताय. की हे ज्यावेळेस क मला लक्षात आलं की म्हटलं की आपलं काम संपलेलं आहे, ती मुक्त तिच्या पद्धतीने विचार करायला लागलेली आहे.
क्या बात. बरं.
आणि ही सगळ्यात एक समाधानाची बाब होती की वाचून समजणं, स्वतंत्रपणे चालणं, आनंदी जगणं.